बरोबर आहे, पण आता पक्षांचा आदेश जो असतो त्या आदेशाचं पालन करायचं असतं. ते आता दहा पंधरा दिवसामध्ये उमेदवारीबद्दलची क्लिअरिटी येईल. आता निवडणूक आहेतच, त्यांच्या बोलण्यामध्ये असतं तर ते राज्यसभेत गेले नसते, इकडे मैदानात आले असते. खरं तर राज्यसभेमध्ये जाऊन त्यांनी हे सांगितलं की इथं भाजपही नाही, नाही तर राष्ट्रवादी नाही, हे त्यांनी त्यांच्या कृतीमधून सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्या या घोषणेला भंडारा गोंदिया जिल्ह्याची जनता भीक पण टाकणार नाही आणि निकालामध्ये काँग्रेसचा आणि महाविकास आघाडीचाच उमेदवार निवडून आपल्याला येईल, हे चित्र आपल्याला भंडारा गोंदियात पाहायला मिळणार आहे. आता त्यांच्याजवळ कुठली कुंडली आहे मला माहिती नाही, पण प्रफुल पटेल यांची आमच्याजवळ चांगली आणि वाईट दोन्ही कुंडल्या त्यांच्या आमच्याकडे आहेत. ज्यावेळेस कुंडलीचा प्रश्न येईल, काढायचा प्रश्न येईल, तर मग त्यावेळेस सुरुवात त्यांनी करावी. आमच्याजवळ पण भरपूर कुंडल्या आहेत.